आम्ही कोण आहोत, आम्ही कसे आहोत, आमच्या जीवनाचा सुद्धा एक प्रवाह आहे. त्या प्रवाहाबरोबर जर आम्हाला जायचं असेल तर आमचं आयुष्य हे त्या मृत माशांसारखंच असतं. त्या मृत माशांना काही देणं घेणं नसतं. हा प्रवाह कुठून आला, आम्हाला हा कुठे जाणार आहे, या प्रवाहामध्ये मी का आणि कसे आलो आम्ही इथे, याचा कुठलाही विचार त्या मृत माशांच्या मनामध्ये येत सुद्धा नाही. आणि कसे येतील ना? हे प्रश्न जर निर्माण होत असतील तर नक्कीच आम्ही जीवित आहोत हा त्याचा प्रूफ आहे. म्हणून या प्रवाहाच्या विरुद्ध आम्हाला जगता आलं पाहिजे. प्रवाहाच्या बरोबर जगण्यात तर अनेक जण जात असतात, पण प्रवाहाच्या विरुद्ध जगण्यामध्ये एक पुरुषार्थ आहे, तो विचार आम्ही करायला हवा. आणि ज्योतिबा आणि सावित्रीबाईंचं जीवन हे असंच प्रवाहाविरुद्ध जाणारं होतं. अस्पृश्यांचे हाल आता जवळपास पावणे दोनशे वर्षापूर्वीचा तो काळ आहे. तेव्हाची समाजव्यवस्था तशी होती. अस्पृश्यांचे जे हाल होत होते त्याच्यामुळे ज्योतिबांचं काळीज हे अगदी पिळवटून निघत असे, पेटून उठत असे. काय अत्याचार होत होते त्यांच्यावरती. आणि ज्योतिबांच्या मनातील या पेटत्या ज्योतीला प्रज्वलित करण्याचं काम सावित्रीबाईंनी बरोबर केलेलं आहे. सहधर्मचारिणी हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि नंतर ही ज्योतीसुद्धा खऱ्या अर्थाने सामाजिक क्रांतीची प्रखर ज्योतीसुद्धा झालेली आहे. स्त्रियांची अधोगती, त्यांच्या प-, साधारणतः समाजव्यवस्था अशी झाल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं होतं की स्त्रियांची अधोगती ही त्यांच्या अज्ञानातच आहे. सावित्रीबाईंचं लग्न झालं तेव्हा त्या अशिक्षित होत्या आणि एक प्रसंग असा घडला की त्या बाजारातून येत असताना तिथे कोणी ख्रिश्चन मिशनरी जे होते ते काही पुस्तकांचं वाटप करत होते. तर काय वाटप करतात ते पहा, तेव्हापासून त्यांच्या मनामध्ये उत्सुकता, आता कोण देत आहे, आपल्याला काय करायचं आहे, आपलं सामान घेतलं, आपण आपल्या घरी आलो, काय देतात आहे म्हणून तिथे गेले तर त्यांनी तिच्या हातात सुद्धा एक पुस्तक दिलं आणि ते पुस्तक होतं बायबल. घरी घेऊन आल्या आणि उत्सुकता या पुस्तकात काय लिहिलेलं आहे. ज्योतिबांना विचारलं काय, तर ज्योतिबा म्हणाले की मी तुला शिकवीन. आणि ते या पुस्तकात काय शिक लिहिलेलं आहे हे आपल्याला समजायला पाहिजे या जाणीवेतून त्यांनी आपलं शिक्षण सुरू केलं. ज्योतिबांनी त्यांना पहिल्यांदा घरीच शिक्षण दिलेलं आहे.
त्याच्यामुळे जेव्हा त्यांनी निरीक्षण केलं समाजाचं की स्त्रियांची जी अधोगती आहे त्यांच्या अज्ञानातून झालेली आहे, शिक्षण नाही आहे त्यांना, काही कळतच नाही आहे, आणि म्हणून त्यांनी सर्वांना शिक्षणाचं महत्त्व तेव्हा पटवून दिलेलं आहे आणि शिक्षण घेण्यासाठी प्रवृत्त करण्याचं पटवून दिलं. आता मी पण तुम्हाला सांगते की असं करा तसं करा, पण तुम्ही असं केलं पाहिजे, हे प्रवृत्त करणं फार कठीण आहे. ऐकून घेतात लोक आणि इथून बाहेर पडले की सगळं विसरून जातात किंवा कुठेही, पण ते करण्याला त्यांना भाग पाडण्याचं मोठं कठीण काम सावित्रीबाईंनी आणि ज्योतिबांनी केलेलं आहे. आणि त्याचीच परिणिती मग काय केलं त्यांनी की घरी सगळ्यांना कसं काय घरी बोलवणार, म्हणून आपलं पुण्याला भिडेवाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा सुरू केली. आता ते भिडेवाड्याचा आता तुम्ही पेपरमध्ये वाचलं असेल, सावित्रीबाईंचं तिथे स्मारक व्हावं असं होतं, पण काहीतरी कोर्टाने उलटा पालटा निकाल दिलेला आहे, पण ते स्मारक व्हायला पाहिजे होतं खरं म्हटलं तर. आता मुलींसाठी शाळा तर काढली, पण समाजामध्ये जे धर्ममार्तंड होते, आम्हाला धर्म समजतो, आम्हाला सगळं समजतं, यांनी अतिशय टीका केलेली आहे. धर्मबुडवी त्यांना पदवी मिळाली, धर्मबुडवी. आणि म्हणून त्या रस्त्याने जात असताना त्यांच्या अंगावरती शेण, माती, दगड, पाणी काय वाटेल ते त्यांच्या अंगावरती फेकत असत. एक लुगडं खराब व्हायचं म्हणून पिशवीमध्ये दुसरं लुगडं घेऊन त्या जात असत, शाळेत जाऊन ते लुगडं बदलत असत. पण त्या डगमगल्या नाही. जे ध्येय त्यांनी घेतलं होतं त्या ध्येयाकडे त्यांची वाटचाल अतिशय धैर्याने अशी त्यांची वाटचाल सुरू झाली. त्या मागे अजिबातच हटल्या नाही कुठल्याही बाबतीमध्ये. अशी त्यांची नववीपासून नऊ फक्त मुली होत्या पहिल्यांदा, नऊ मुलींपासून सुरू झालेली शाळा एक अठराशे एक्कावन्नपर्यंत चाळीस मुली त्या ठिकाणी गेल्या. अजून पुण्यामध्ये तीन शाळा त्यांनी सुरू केल्या आणि मुलींना शिक्षण देत आहे. बघा, आपल्याकडे मुलींना शिक्षण होतं. तुम्ही आता सध्या माझ्याकडे मी एक पुस्तक वाचन करते आहे, राष्ट्रसेविका समितीने एवढा मोठा ग्रंथ काढलेला आहे, तसं ते संस्कृती कोशच आहे एक प्रकारचा, त्याच्यामध्ये वेदकालीन स्त्रिया मोठा ग्रंथ आहे, त्याचा एक खंड आता प्रसिद्ध झालेला आहे, वाचते आहे. काय वेदकालीन स्त्रियांचा अभ्यास होता, त्यांचं काय शिक्षण होतं, त्यांची काय बुद्धिमत्ता होती. पुरुषांच्या विद्वत सभेमध्ये त्या चर्चा करत होत्या. गार्गी मैत्रेयीचं नाव आपल्याला माहितीच आहे सगळ्यांना. अशा अनेक स्त्रियांचं वर्णन त्या म्हणजे ग्रंथामध्ये सध्या माझं वाचन सुरू आहे त्यांचं. मग हा असा काळ का आला की जिथे स्त्रिया शिकणार नाही? याला मुसलमानांचं आक्रमण कारणीभूत झालं. नाहीतर आपल्या हिंदुस्थानामध्ये स्त्रिया ह्या शिक्षितच राहत होत्या, पराक्रमी राहत होत्या. पण मुसलमानांनी स्त्रिया त्यांच्या धर्मात काय होतं माहिती नाही सांगितलेलं, पण मुलींना पळवून न्यायचं, त्यांच्यावर बलात्कार करायचे आणि त्यांचं धर्म परिवर्तन करायचं, हे सगळे कार्य सुरू असल्यामुळे घरात सगळे लोक मुलींना घरातच ठेवू लागले. मुलींचं शिक्षण बंद झालं, लहान वयामध्ये लग्न व्हायला लागले, बालविवाह होत होते. का की एकदा मुलीला सासरी पाठवली की मुलीचे आईवडील म्हणायचे हुश, आता आपली जबाबदारी संपली, त्याचा नवरा तिचं रक्षण करेल आहे. कारण हे आक्रमणापासून ही परिस्थिती निर्माण झाली. पण त्याच्यामुळे आता शिक्षण मागे पडल्या, पण सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुलेंनी शिक्षणाला महत्त्व दिलेलं आहे की अज्ञान दूर व्हायचं असेल, अधोगती दूर व्हायची असेल तर मुलींनी शिकलंच पाहिजे. आणि अस्पृश्यांना शिक्षण देतात आहे हे अजून एक क्रांतिकारी घटना त्यांनी निर्माण केलेली. उच्चभ्रू मंडळी समाजातली चिडली आणि ज्योतिरावांच्या वडिलांवरती बहिष्काराचं त्यांनी सामाजिक बहिष्कार टाकण्याचं ठरवलं. त्याच्यामुळे त्यांच्या वडिलांनी ज्योतिराव आणि सावित्रीबाईंना घराच्या बाहेर काढलं. त्यावेळेस सावित्रीबाईंचं वय फक्त एकोणीस वर्षाचं होतं. एकोणीस वर्षाची तरुणी घराबाहेर, इन्कम सोर्स काहीही नाही, पण त्यांनी ज्योतिरावांची साथ सोडली नाही, त्या डगमगल्या नाही आणि त्यांच्या कार्यात त्यांनी पूर्ण साथ देण्याचं आणि पूर्ण दिलेलंच आहे त्यांनी ते. आता जेव्हा पूर्ण चरित्र, आता आपल्याला खूप सावित्रीबाईंच्या शिक्षणाचा जो त्यांनी केलेली क्रांतिकारी घटना आहे सांगितलेला आहे, पण केवळ ज्योतिरावांची पत्नी म्हणून सावित्रीबाईंची ओळख होती का? नव्हे. त्यांचं व्यक्तिमत्व सुद्धा असं होतं की विपरीत परिस्थितीमध्ये समाजकार्य कसं करायचं. नाही तर थोडं घाबरून मला काय करायचं, जाऊ दे, मला इतका त्रास होत आहे, मी बंद करते, तसं नव्हतं. तर हे जे सामाजिक कार्य आहे हे त्या दृष्टीने त्यांचं संपूर्ण कार्य जात होतं. आणि शिक्षणाचं तर खूप महत्त्वाचं कार्य आहे. आपण सगळ्या, तुम्ही आम्ही सगळ्यांचं काय शिक्षण झालेलं आहे हे त्यांची पुण्याई आहे, त्याच्यामुळे आपण सगळं शिक्षित झालेले आहोत. हे कार्य महानच आहे. पण अन्य कार्य सुद्धा सावित्रीबाईंचे बघा की त्या काळामध्ये मुलींचे लग्न बालवयात होत होते, म्हणजे आणि जो पुरुष असायचा त्याचं वय जास्ती असायचं. एक तर समाजामध्ये ना विषमता होती, कारण लढायांमध्ये पुरुष लोक मागणी व्हायचे, समाजामध्ये स्त्रियांची संख्या जास्त आणि पुरुषांची संख्या ही कमी, असं विषम प्रमाण असल्यामुळे मुलींचा प्रॉब्लेम खूप होता तेव्हा.
एक ही गोष्ट होती. दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली की मुस्लिम आक्रमणामध्ये मुलींच्या रक्षणाची जबाबदारी टाळण्यासाठी लवकर लग्न करून टाकत असत आणि याच्यामुळे या मुली गरोदर लवकर होत असत. म्हणजे मॅटर्नल डेथचं जे प्रमाण आता आता आम्ही बघतो आणि तेव्हाचं बघितलं तर जमीन अस्मानचा फरक आहे. लवकर बाळंतपण झाले आणि बाळंतपणामध्ये ज्या स्त्रिया मरण पावण्याचं प्रमाण खूप जास्ती होतं. त्याच्यामुळे पुरुष की त्यांना विदूर म्हणतात, म्हणजे ज्यांच्या पहिल्या पत्नी मरण पावलेले आहे असे पुरुष समाजामध्ये खूप सारे होते. मग या छोट्या छोट्या मुलींची लग्न अशा पुरुषांशी करून द्यायचे. दोघांमध्ये अंतर फार असायचं आणि दोघांमध्ये अंतर असल्यामुळे काय व्हायचं की पुरुषांचा मृत्यू, तेव्हा मृत्यूचं आपलं जे वय होतं आता खूप वा वाढलेलं आहे, आता साठ वर्ष झालेलं आहे, तेव्हा चाळीस वर्ष वगैरे ॲव्हरेज मृत्यूचं पर्सेंटेज होतं. तर पुरुषांचा मृत्यू लवकर व्हायचा. अशा विधवा स्त्रिया समाजातले, त्या कधी कोणी गरोदर असलेल्या असायच्या, गरोदर असतानाच पतीचा मृत्यू व्हायचा. अशा सगळ्या स्त्रिया समाजामध्ये होत्या. समाजाची ही अतिशय भयंकर परिस्थिती त्या पावणे दोनशे वर्षापूर्वी होती. पण त्याच्यासाठी चिंतन करून त्यातून काही मार्ग काढण्याचं काम कोणी केलं असेल तर ते सावित्रीबाई आणि महात्मा फुलेंनी. नंतर अनेक समाजसुधारक झाले, पण पहिलं काम त्यांनी सुरू केलेलं आहे, इंजिनाचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे ही जी समाजव्यवस्था होती त्या समाजव्यवस्थेच्या विरुद्ध त्यांनी काम केलेलं आहे. ज्या स्त्रिया विधवा असायच्या आणि जर त्या गरोदर राहिल्या त्यांच्यापुढे दोनच मार्ग असायचे, एक तर आत्महत्या करायची, नाही तर झालेलं जे मूल आहे ते मारून टाकायचं. दुसरा मार्ग नव्हता, कारण समाज त्यांना ॲक्सेप्ट करत नव्हता, स्वीकारत नव्हता. आणि या तरुण असलेल्या विधवा स्त्रियांवरती समाजातले अनेक लोक अत्याचार, बलात्कार, त्याच्यापासून राहिलेली परत त्यांना गर्भधारणा, हे असं सगळं विस्कळीत झालेली सगळी समाजव्यवस्था होती. तेव्हा फुले दाम्पत्यांनी अठराशे त्रेसष्ट साली बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली, आपल्या घरी केली आणि एक प्रसूतीगृह त्यांनी स्थापन केलं. अशा स्त्रियांचे बाळंतपण त्या करत असत, अशा मुलांना वाढवण्याची जबाबदारी त्यांनी. किती क्रांतिकारी घटना आहे, किती धैर्य लागते या सगळ्या गोष्टीला. बघा तुम्ही कल्पना करून बघा तेव्हाची समाजातली परिस्थिती. आणि तिथली जी अनाथ मुले होती त्या अनाथ मुलांना त्या सगळे आपली मुलं आणि एका तिथल्याच एका अनाथ मुलाला त्यांनी दत्तक घेतलं, यशवंत त्याचं नाव. त्याला खूप उच्च विद्या विभूषित केलं, डॉक्टर केलं त्यांनी त्याला.
आणि नंतर अजून एक समाज रूढी तेव्हा चालत असे की स्त्री जर विधवा झाली तर तिच्याकडे दोन पर्याय, एक तर तिला ती सती जात असे, पण सतीचा कायदा काढल्यावरती ते नाही, मग अशा तरुण स्त्रिया समाजामध्ये राहिल्या तर किती गडबड होईल आहे, म्हणून त्यांना विद्रूप करण्यासाठी त्यांचं केशवपन म्हणजे केस काढून टाकण्यासाठी. स्त्रीचं सौंदर्य केसामध्ये असतं. बघा काय सुंदर सुंदर वेण्या मुली घालतात, काय सुंदर फॅशन करतात, छान दिसतात. तर ते केशवपन करण्याचं तेव्हा समाज रूढी होती. तर त्याच्या विरुद्ध हे दोघंही समोर गेलेले आहे आणि हे केशवपनाचं काम उत्तम होण्यासाठी त्यांनी सगळ्या नागरिकांना एकत्र केलं आणि नाभिकांचा संप घडवून आणला. बघा, सगळ्यांना एकत्र केलं, नाभिकच मिळायचे नाही केश वपन करण्यासाठी, आणि याच्यातून थोडासा तरी का होना हा प्रसार त्या ठिकाणी झालेला आहे. तिसरी महत्त्वाची घटना इतकी क्रांतिकारी आहे ती की ज्योतिरावांना पक्षाघाताचा अटॅक आला. अठराशे सत्याऐंशी वगैरे सालची गोष्ट आहे ती. तीन वर्ष त्यांनी खूप त्यांची सेवा केली, सगळं केलं, पण अठराशे नव्वद साली त्यांचं निधन झालं. आता त्यांच्या निधनानंतर अंत्ययात्रेच्या वेळेला ते जे मडकं असतं ते धरण्यासाठी वाद निर्माण झाला. यांच्या पुतण्यांनी मध्ये त्यांना अडथळा आणला, कारण यशवंत हा विधवेचा मुलगा हा करू शकणार नाही. आणि त्या ठिकाणी वाद निर्माण झालेल्या असताना सुद्धा सावित्रीबाई धैर्याने पुढे झाल्या. ज्योतिरावांच्या अंत्ययात्रेतलं जे मडकं आहे ते स्वतः धरलं, अंत्ययात्रेमध्ये अग्रभागी चालत राहिल्या. बघा, पावणे दोनशे वर्षापूर्वीची घटना आता तर खूप जणी करतात, प्रश्नच नाही आहे. तेव्हाची तुम्ही कल्पना करा, आणि स्वतःच्या हाताने ज्योतिरावांना अग्नी दिलेला आहे. मी तर हे सगळं ऐकलं खरं खरोखर नतमस्तक झाले. आणि तिसरी घटना अजून झाली की त्यांच्या यशवंत या मुलाला, तो विधवेचा मुलगा म्हणून कोणी मुलगी देत नसे, म्हणून त्यांनी त्यांचा एक कार्यकर्ता जो होता, अतिशय वेगळ्या समाजाचा होता, त्याचं नाव त्यांनी ज्ञानोबा ससाणे, त्याची राधा नावाच्या मुलीशी आपल्या मुलाचं लग्न लावून दिलं. असं सांगतात की तो पहिला आंतरजातीय विवाह होता. प्रत्येक घटना प्रत्येक घटना जी सावित्रीबाईंच्या आयुष्यामध्ये आलेली आहे ही अतिशय थक्क करणारी आहे. आणि त्याच्यानंतर सुद्धा ज्योतिरावांचं निधन झाल्यानंतर त्यांनी जे सत्यशोधक चळवळीचं जे नेतृत्व होतं, त्यांनी जो एक संस्था स्थापन केलेली होती की अन्याय दूर करायचा, मग तो स्त्री असो की पुरुष असो, लिंगभेद त्यांना मान्य नव्हता, जातीभेद त्यांना मान्य नव्हता कुठलाच. तर त्या चळवळीचं नेतृत्व करण्याचं जबाबदारी सावित्रीबाईंनी अतिशय उत्तम तऱ्हेने केलेली आहे.
आणि त्या मगाशी सांगण्यात आलं होतं की त्या साहित्यिक होत्या, कवयित्री होत्या, तर आपल्या या क्रांतिकारी विचारांचा प्रसार होण्यासाठी त्यांनी काव्यरचना केलेली आहे. भरपूर काव्यरचना आहे त्यांचे. काही काव्य फुले, पावनकशी, सुबोध रत्नाकर किंवा ज्योतिरावांची भाषणावर त्यांनी पुस्तकं लिहिलेली आहेत. ही सगळी प्रसारित केलेली आहे की त्यांच्यापुरतं ते त्यांचे विचार थांबले बा असं नाही. साहित्य हे अजरामर असतं आणि म्हणून ते आपल्याला त्यांचं कार्य आता आपल्याला समजलं आहे. आणखी एक त्यांचं महत्त्वाचं म्हणजे मी याचे डॉक्टर म्हणून सांगते आहे की पुण्याला अठराशे सत्त्या सत्त्याण्णव साली प्लेगचा कहर झाला. त्याच्या आधीच झाला दोन तीन वर्ष प्लेग. आता तुम्हाला कोरोना माहिती झालेला आहे, तुम्ही असताना कोरोना झालेला आहे. सगळ्यांना माहिती आहे ना कोरोना? लक्ष आहे ना? किती भयंकर आणि किती जीवघेणा आजार होता, किती संसर्गजन्य होता, किती सांभाळ करावा लागत होता. नुसतं स्पर्श झाला तरी कोरोनाचं इन्फेक्शन होत होतं. प्लेग सुद्धा तसाच संसर्गजन्य होता. आणि अशा वेळेला त्या प्लेगच्या साथीमध्ये हा रोग आपल्यालाही होऊ शकतो हे माहिती असताना सुद्धा जे अनाथ मुलं होते, जे गरीब मुलं होते, त्यांना दवाखान्यात कोण नेणार, त्यांना ट्रीटमेंट कोण करणार, ह्या विचार सावित्रीबाईंनी केलेला आहे. त्या मुलांना त्यांनी स्वतःच्या खांद्यावरती टाकून दवाखान्यामध्ये नेलेलं आहे. त्यांना औषध, आपल्या मुलाला बोलवून आणलं त्यांना मेडिकल ट्रीटमेंट देण्यासाठी. आणि हे प्लेगच्या साथीमध्ये कार्य करीत करीत असताना त्यांनाच प्लेगची लागण झाली आणि त्या अठरा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी केवळ सहासष्ट वर्षाचं वय असताना सावित्रीबाईंची प्राणज्योती मावळली आहे. अशा प्रकारे सावित्रीबाईंचं आयुष्य, एक एक घटना आम्हाला विचार करायला लावते. समाजाची सेवा करणं हे एकच ध्येय सावित्रीबाईंचं. आणि जीवनामध्ये बघा मुलांना, तुम्हाला सांगते की आपल्याला ध्येय पाहिजे. मी शिक्षण घेते आहे, मला काय व्हायचं आहे हे मी आधी ठरवलं पाहिजे. मला कुठे जायचं आहे हे मी आधी ठरवलं पाहिजे. कारण ध्येयहीन मनुष्य हा समाजाला शाप आहे. काय नुसतं जगायचं, शिक्षण आहे शिक्षण आहे, नोकरी मिळाली ठीक आहे, नाहीतर काय करायचं आम्हाला काही माहिती नसतं. हा विचार आपण करायला नाही पाहिजे. समाज आम्हाला खूप देत असतो. मी डॉक्टर झाले, मला समाजाने पैसा दिला. शिक्षक आहे, प्राध्यापक आहे, हे शिक्षण झाले, यांना समाज पैसा देतो, मग मला समाजाला काहीतरी परतफेड केली पाहिजे, हा विचार माझ्या मनामध्ये आला पाहिजे. समाजासाठी मी काहीतरी केलं पाहिजे. विवेकानंद केंद्र माहिती आहे, कन्याकुमारीला आहे, तिथे एक प्रार्थना आहे, फार सुंदर प्रार्थना आहे.
जीवने यावदादानम स्यात् प्रदानम ततोधिकम. म्हणजे जीवनात जे काही मला प्राप्त झालेलं आहे त्याच्यापेक्षा अधिक मला देता आलं पाहिजे. इत्येषा प्रार्थना स्थापन भगवन परिपूर्यता. हे भगवान, ही माझी प्रार्थना तू पूर्ण कर. अरे आपल्या खेड्यापाड्यामध्ये बघा तुम्ही, जेव्हा दूध देतात म्हणजे एक लिटर दूध दिलं की थोडंसं शीक त्याच्यावर टाकते. शिंगाडे तुम्ही खायला गेला, पंचवीस घेतले की ती दोन शिंगाडे आपल्याला टाकते. हे भारतीय चिंतन आहे. कारण मी तिला पैसा दिला दुधाचा, मी शिंगाड्याचे पैसे दिले, तिला असं वाटतं की त्या मोलापेक्षा मी जास्त, मी कमी नाही दिलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याकडे थोडं शीक टाकायची ही भारतीय चिंतन आहे, ही भारतीय तत्वज्ञान आहे. त्याच्यामुळे मला जे काही प्राप्त होत आहे त्याच्यापेक्षा मी जास्त समाजाला दिलं पाहिजे. आणि सावित्रीबाईंच्या जीवनातून हाच संदेश आम्हाला घ्यायचा. सावित्रीबाईंचं जीवन हे पूर्ण सार्थक झालेलं आहे. सार्थक शब्द मी इथे मुद्दामून वापरते आहे. एक छोटीशी कथा आहे आणि मी भाषणाला विराम देते आहे. घडलेली घटना आहे साधारणतः शंभर एक वर्षापूर्वीची. शांतिनिकेतनमधली गोष्ट आहे. शांतिनिकेतन माहिती आहे ना, कलकत्त्याला. हं? तिथे विद्यार्थी निवासी असतात. तर नंदलाल घोष नावाचे आचार्य त्या ठिकाणी शिकवत होते. त्यांचा एक विद्यार्थी वीस वर्षाचं वास्तव्य त्या शांतिनिकेतनमध्ये झालेलं होतं आणि त्याला त्याचं शिक्षण पूर्ण झालं आणि तो स्वगृही जाण्यासाठी म्हणून निघाला. जाताना आचार्यांचा निरोप घ्यायचा, आचार्यांना प्रणाम करायचा हा विचार त्याने केला आणि तो नंदलालजी घोषकडे गेला आणि त्यांना प्रणाम केला. नंदलाल घोषांनी त्याला आशीर्वाद काय दिला की तेरा जीवन सफल ना बने, तेरा जीवन सफल ना बने, क्योंकि जीवन सफल होने वाले बहुत सारे लोग हैं. एक बार शिक्षा पूरी होती है तो सब मिलता है, घर होता है, पत्नी मिलती है, अपनी गाड़ी मिलती है, सगळं सगळं मिळतं. हे सफल जीवनाचं जे आहे, सबका जीवन सफल होता है. त्यांनी आशीर्वाद दिला की तेरा जीवन का सार्थक बनाना. आणि हा आशीर्वाद तसंच सावित्रीबाईंचं जीवन हे पूर्ण सार्थक झालं आहे. कारण आमच्या शिक्षणाचा उपयोग आम्ही समाजासाठी केला पाहिजे, हा विचार सावित्रीबाईंच्या जीवनातून आपल्याला घ्यायचा आहे. हा विचार करावा अशी ही गोष्ट सावित्रीबाईंची आहे. आपलं संपूर्ण आयुष्य त्या बाईंनी समाजासाठी दिलेलं आहे आणि त्या दृष्टीने बघून आपण आज सावित्रीबाईंचं स्मरण करतो.
आपण शांतपणे इथे बसलात, माझे चार वाक्य आपण ऐकले, त्याबद्दल आपण सगळ्यांना मी धन्यवाद देते, कारण मुलं फार गडबड करतात मला माहिती आहे. आणि हे बोलण्याची मला संधी या कॉलेजच्या सर्व लोकांनी दिली, त्याबद्दल कॉलेजच्या लोकांचाही मी आभार मानते. आभार.
धन्यवाद. माननीय प्रतिभाताई, आपण अत्यंत मोलाचं मार्गदर्शन आणि सावित्रीबाईंच्या जीवनातील अनेक वेगवेगळ्या घटना आमच्या मुलांसमोर मांडल्या आणि आपल्या ध्येयाने चालण्याची प्रेरणा आमच्या मुलांना दिली. निश्चितच आमची मुलं त्याचा स्वीकार करतील आणि त्याच मार्गाने चालतील. यानंतर आमच्या महाविद्यालयाची विद्यार्थिनी बी एस सी भाग तीनची कुमारी अतकरी सावित्रीबाईंवरती आपलं मनोमत व्यक्त करेल. कुमारी अतकरी.
प्रतिमेच्या स्वरूपात असलेल्या स्त्री शिक्षणाच्या वारसदार क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करते. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, गुरुजन वर्ग, सरसरत्या रक्ताच्या, तडफदार मेंदूच्या, साबूत डोक्याच्या आणि तडफदार हृदयाच्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी Janvi Shrikrishna Atkari, B S C final इयरची विद्यार्थिनी. आज दिनांक तीन जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी आपल्यासमोर उभी आहे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना सूत्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले असे सांगून अंधारात चाचपडलेल्या समाजात ज्ञानदीप लावून शिक्षणाची ज्योत प्रज्वलित करणारे क्रांतिज्योती क्रांतिशौर्य ज्योतिबा फुले यांना देखील मी वंदन करते, नमन करते. शब्दांनाही खोटं पडावं अशी काही माणसं असतात, शब्दांनाही खोटी पडावं अशी काही माणसं असतात. आपलं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात, आपलं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात. मुळात सावित्रीबाईंची यशोगाथा सांगणं म्हटलं की सावित्रीबाईंना अगोदर समजून घ्यावं लागेल. सावित्रीबाईंचा जन्म झाला, सावित्रीबाई शिकल्या, हे बोलायला किती सोपं आहे ना, पण सावित्रीबाई ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या, त्यांनी हे ज्या परिस्थितीमध्ये केलं, जर याचा आपण आढावा घेतला तर सावित्री म्हणजे कोण होती हे आपल्याला कळेल. ज्या काळात मुली जन्माला येणं हेच पाप मानलं जायचं, ज्या काळात मुली नऊ दहा वर्षाच्या झाल्या की त्यांचं लग्न एका वयोवृद्ध माणसाशी लावलं जायचं, ज्या काळात मुलींना शिक्षणाचं अधिकारही नव्हतं, कारण त्या काळातील लोकांना माहिती होतं की हीच अबला नारी जर शबला झाली तर आपल्या करवट लोकांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. आणि या अशा अंधकारमय वातावरणात, अंधकारमय काळात एका वाघिणीचा जन्म झाला आणि त्या वाघिणीचं नाव म्हणजेच सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले हे नाव ऐकलं की डोळ्यासमोर त्यांचं एक सुंदरसं असं प्रतिबिंब आपल्याला दिसतं, सुंदर असं प्रतिबिंब आपल्याला दिसतं. सावित्रीबाईंनी अख्खं आयुष्य वेचलं ते फक्त समाजसेवेसाठी, स्त्रीमुक्तीसाठी आणि स्त्रियांच्या शिक्षणासाठी. अशा या थोर वाघिणीचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी नायगाव येथे झाला. रूढी परंपरेनुसार त्यांचा विवाह ज्योतिबांशी झाला. सावित्रीबाई फुले लग्नानंतर बाजारात गेल्या. बाजारात जलेबी खात असताना तिथून एक ख्रिश्चन गृहस्थ जात होते. त्या ख्रिश्चन गृहस्थांनी सावित्रीबाईंना ख्रिश्चन नावाचं पुस्तक भेट दिलं. सावित्रीबाईंनी ते पुस्तक घेतलं, पण त्या पुस्तकातलं सावित्रीबाईंना काहीही कळना, काही समजना, कारण सावित्रीबाईंना काही वाचताही येईना. त्यावेळी सावित्रीबाईंनी विचार केला की या पुस्तकातलं आपल्याला का वाचता येत नाही, आपल्याला का समजत नाही आहे, या पुस्तकातलं आपल्याला वाचता आलं पाहिजे, समजलं पाहिजे, अशी जिज्ञासा निर्माण झाली आणि त्या जिज्ञासाचं नाव म्हणजेच सावित्री. सावित्रीबाई आणि ज्योतिबांनी स्त्री शिक्षणाचा वसाच घेतला होता हो. त्यांनी स्त्री शिक्षणाला सुरुवात केली. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील बुधवार पेठेत महिलांसाठी पहिली शाळा काढली. ही पहिली शाळा काढली आणि स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. तरीही करवट लोक जुमानले नाहीत, सावित्रीबाईंना त्रास देतच राहिले. स्त्री शिकवायला जात्या वेळी सावित्रीबाईंना दगड चिखल फेकून मारत असत, पण सावित्रीबाईंनी धीर सोडला नाही आणि शिक्षण देत राहिल्या. अशा प्रकारे स्त्री शिक्षणाच्या यशासाठी त्यांना अठराशे बावन्न मध्ये ब्रिटिश सरकारने कॅन्डी मेजर कॅन्डी यांच्याकडून सन्मानित केलं. सावित्रीबाई म्हणतात की तुमच्या सर्वांगीण गुणामध्ये जर वाढ करायची असेल तर ते वाढ करण्यासाठी जर कोणता धर्म उपयोगी असेल तर ते धर्म म्हणजे फक्त आणि फक्त विद्याधर्म आहे.
आज प्रत्येक स्त्री ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करते, ते फक्त सावित्रीबाईंमुळे. आज प्रत्येक स्त्री ही चूल आणि मुलंच नव्हे तर शिक्षकापासून डॉक्टरापर्यंत, डॉक्टरापासून पायलटपर्यंत, अरे पायलटच नव्हे तर राष्ट्रपती पदापर्यंत ही माझी स्त्रीच आहे. आणि शेवटी हे घडलं ते फक्त सावित्रीबाईंच्या अपार कष्टानं आणि त्यांच्या मौल्यवान कार्यामुळे. शेवटी प्लेगच्या साथीने जे मृत्यूलाही घाबरले नाही तिचं नाव म्हणजेच सावित्री. परंतु प्लेगचा हा संसर्गजन्य रोग, या रोगामुळे अठरा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची प्राणज्योत मावळली. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची प्राणज्योत मावळली. सावित्रीबाई व ज्योतिबांनी केलेल्या या अपार कष्टाला मी नमन करते, वंदन करते आणि शब्दांना विराम देताना एवढंच म्हणेन की कुत्तों के डर से, कुत्तों के डर से शेर मरा नहीं करते, कुत्तों के डर से शेर मरा नहीं करते. हम सावित्रीबाई की शेरनी है दादा, किसी के बाप से डरा नहीं करते. हम सावित्रीबाई की शेरनी दादा, किसी के बाप से डर नहीं करते. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, माननीय प्राचार्य.